उद्या मुख्यमंत्री बारामतीच्या दौऱ्यावर जात आहेत, त्या संदर्भातली माळेगाव कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यासाठीच Uddhav Thackeray माळेगावला जातील, विज्ञान केंद्राला ते भेट देतील. सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदाच बारामतीचा दौरा Uddhav Thackeray यांच्या माध्यमातून होतोय. मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदाच शरद पवारांच्या, अजित पवारांच्या बारामतीत Uddhav Thackeray जाणार आहेत. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रफुल्ल, उद्घाटनासाठी म्हणून चालले आहेत Uddhav Thackeray माळेगावात, पण बारामतीत शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या बारामतीत मुख्यमंत्री झाल्यानंतर Uddhav Thackeray पहिल्यांदाच जाणार आहेत.
नक्कीच सुवर्णा, उद्या माळेगाव येथे कृषी प्रदर्शन आहे आणि आपण जर पाहिलं तर माळेगाव आणि त्या जवळचं जे कृषी विज्ञान केंद्र आहे त्या ठिकाणी अनेक वेळा अनेक मोठ्या मोठ्या व्यक्तींनी हजेरी लावली, पण Uddhav Thackeray आजपर्यंत त्या ठिकाणी अजूनही गेले नव्हते. मुख्यमंत्री झाल्यानंतर Uddhav Thackeray आज पहिल्यांदाच या ठिकाणी बारामतीला जाणार आहेत आणि माळेगाव जिथं विज्ञान केंद्र आहे आणि शरद पवारांचा एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे त्या माळेगावला उद्या भेट ते देणार आहेत. आणि उद्या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केल्यानंतर कृषी विज्ञान केंद्राची देखील पाहणी जी आहे ती मुख्यमंत्री करणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांचा एक पहिलाच दौरा जो आपण म्हणू शकतो जो बारामतीला मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर या ठिकाणी आहे. त्यामुळे बारामतीमध्ये मुख्यमंत्र्यांचं स्वागत कसं होतं याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं राहील. सुवर्णा.
नक्की प्रफुल्ल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.